नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची पुरी. तर प्रवासात न्यायला सुद्धा मस्त पुरी आहे ही, अजिबात तेलकट वगैरे होत नाही. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा मुलं कडधान्य वगैरे खायला नको कंटाळा करतात, तर त्यावेळेस अशी पुरी बनवून दिली तर मस्त पुरी तयार होते. तर इथे आपण एक वाटी मोड आलेली मटकी घेतली. तर ही मोड आलेली मटकी त्याच्यासोबत दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घालायचे आणि अर्धी वाटी एवढंच पाणी घालायचे आणि हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा, अर्धी वाटीच पाणी घातलेलं आहे, आपण पीठ मळताना पाणी वगैरे घालणार नाही आहेत. तर हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचे. तर हे बघा, छान बारीक वाटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला सर्व मसाले आणि पीठ आणि रवा घालून पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचे. एक चमचाभर एवढं लाल तिखट घातले, आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त. अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा आहे. मटकीची पुरी आहे त्यामुळे ओवा घालायचा, टेस्टही छान लागते. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढा रवा घालून घ्यायचा आहे. तर ही बारीक रवा घातलेला आहे मी, रव्यामुळे छान खुसखुशीत अशी पुरी तयार होते. आता त्याच वाटीने आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कसुरी मेथीसुद्धा हातावर चोळून घालू शकता, छान टेस्ट लागते. तर हे बघा, आता अगोदर आपण एकच वाटी पीठ घालून घेतले आणि अर्धी वाटी रवा. तर अगोदर पीठ आता पाणी न घालताही मळून घ्यायचे. तर बघा, हे अजून जास्त घट्टसर नाही झालेलं, म्हणून मी याच्यामध्ये अजून अर्धी वाटी एवढं पीठ घातले. तर एकूण आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा लागलेला आहे. तर हे आता सर्व घट्ट असं गोळा मळून घेतलेला आहे. छान घट्टसर गोळा तयार झाला आहे. पाच मिनिटानंतर याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा, पाच मिनिटानंतर आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. अजिबात पाणी वगैरे घातलेलं नाही पीठ मळताना आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. छान पुऱ्या तयार होतात. याच्या आपण छोट्या छोट्या लाट्या करून पुऱ्या लाटू शकता किंवा अख्खी एक मोठी चपाती लाटून त्याच्या वाटीने पुऱ्या कट करून सुद्धा लाटू शकता. तर आता आपण इथे याला गव्हाचं पीठ लावून हे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. जास्ती गव्हाचं पीठ लावायचं नाही, नाहीतर तळताना मग त्याचं तेल सगळं खराब होतं आणि पीठ सगळं तेलामध्ये उतरतं. तर हे बघा, जाडसर पुरी लाटून घेतली म्हणजे छान फुगली जाते. तर तेलही चांगलं कडकडीत गरम झाले आणि तेलामध्ये चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे तेलही जास्त जळलं जात नाही. कुठलाही पदार्थ तळताना तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर छान कलर आलेला आहे बघा पुरीला, पुरीही छान फुगलेली आहे. तर याच प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत. मटकीची पुरी बनवताना यामध्ये तुम्ही तांदळाची सुद्धा पीठ वापरून नुसत्या तांदळाच्या पिठाची सुद्धा पुरी बनवू शकता, त्यासुद्धा पुऱ्या छान होतात. हे बघा, मस्त पुरी फुगलेली आहे, कलरही पुरीला मस्त आलाय. आता याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत.
तर हे बघा, एक एक पुरी अशी आपण तळून घेतलेली आहे. सगळ्या पुऱ्या अशा मस्त फुगलेल्या आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. मुलं जर कडधान्य वगैरे खात नसतील तर मटकीची पुरी मस्तच होते. मटकीची मुगाची पुरी अशी बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही पुरी नुसतीसुद्धा खायला छान लागते किंवा तुम्ही लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. अजिबात तेलकट वगैरे पुरी झालेली नाही. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.